बुलढाण्यातील एका चार वर्षीय चिमुकलीवर एकवीस वर्षीय तरुणाने अत्याचार केला या पीडित चिमुकलीवर अकोल्यातल्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत तिची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजून येत असून चिमुकलीला जवळपास टाके लागल्याचे आहे पीडित चुलत काकाने तिच्यावर अत्याचार केल्याचे समजते दरम्यान अत्याचाराची घटना उघडकीस आल्यानंतर सर्वत्र संताप व्यक्त होत आहे राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी रुग्णालयात जात पीडित मुलीच्या कुटुंबियांची विचारणा केली हे अत्याचाराचं प्रकरण कारण अतिशय गोपनीय पीड़ित मुली की प्रकृति सुधारणा वह पास दीड महीना लगना डॉक्टर ने संगित पेशेंट को अभी तो हमने देखा है अभी शी इज डूइंग बेटर मतलब अभी बेहतर हो रही है थोड़ा सा उसको दर्द तो ऑब्वियसली रहेगा क्योंकि बहुत ही बुरी तरीके से उसका हालत था अभी स्टिचेस मैंने आज मॉर्निंग में ही देखे हैं वो काफ़ी अच्छे हैं अभी लेकिन हम लोग उसको पाँच दिन का एंटीबायोटिक का कवरेज रखेंगे और देखते हैं हाउ स्टिचेस कितने हैं स्टिचेस ऐसे काउंट तो नहीं कर सकते लेकिन बहुत ही सारे हैं मतलब पूरा अंदर तक बहुत ज़्यादा खराब हो रखा था बाहर तक भी पूरा उसको टेयर हो रखा था उस सारे स्टिचेस लिए गए हैं दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातील सोनाळा पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत अत्याचार करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या या घटनेवर आमदार मिटकरेंनी तीव्र संताप व्यक्त केला आणि आरोपीचा एन्काउंटर करण्यात यावा अशी थेट मागणी मिटकरेंनी गृहमंत्र्यांकडे केली असल्याचे ते म्हटले हे आदिवासी समाजातील एक छोटी चार वर्षाची चिमुरडी आहे तिच्या जवळच्या नातेवाईकांनी तिच्यावर बडजबरीने अत्याचार केला गाईला चारा आणण्याच्या निमित्तानं तो घेऊन गेला आणि बावीस की एकवीस वर्षाचा जो हैवान नराधम आहे है। त्यांनी अक्षरशः तिच्या शरीराचे लचके तोडले प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे मी तिच्या आईवडिलांना भेटलो आईवडील अत्यंत साधं कुटुंब आहे त्यांना माहीत नव्हतं तो त्यांनी सांगितलं की आमच्याच परिवारातला तो आहे आणि आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून गेलो होतो पण चार वर्षाच्या चिमुरडीचा जर आकांत आणि आक्रोश बघितला तर ती भयंकर आहे म्हणजे मी शब्दाच्या पलीकडं ते सगळं म्हणजे मी काय बोलू शकत नाही इतकी भयंकर परिस्थिती आहे शेवटी आरोपी अटक झाल्याचं कळतं आहे मात्र तीन आणि चार वर्षाचे चिमुरडे जर अशा हैवानाचा शिकार होत असतील तर मला असं वाटतं की फार दुर्दैवाची बाब आहे त्या आदिवासी समाजाला न्याय भेटला पाहिजे आणि मी गृहमंत्र्याकडं महाराष्ट्राची अशी मागणी करतो की जो नराधम आहे एकवीस वर्षाचा जो मध्य प्रदेशमधून पोलिसांनी तात्काळ त्याला अटक केली त्याला फासावर चढवा चढवा एकतर मग असे नराधम परत जन्माला येऊच नाही तर अशा नराधमाचं जागेच एन्काउंटर करण्याचे आदेश हे महाराष्ट्राच्या गृह विभागानं द्यावे अशी विनंती मी देवेंद्रजींना करतो